तेल्हारा येथील तरुणाचा वारी_हनुमान_डोहात बुडून मृत्यू, कुटुंबियांवर कोसळला दुःखाचा डोंगर. वारी_हनुमान हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र असून पर्यटन स्थळ देखील आहे. सोबतच अकोला बुलढाणा जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या वारी_हनुमान येथे भाविकांची तसेच पर्यटकांची नेहमीच गर्दी असते. वारी_हनुमान येथे रांजण्या डोह असून या डोहात पोहण्यासाठी विशेषतः तरुणांना मोह आवरत नाही. तसेच मामा भाचा डोह या ठिकाणी तारेचे कुंपण घातलेले असून सुद्धा नागरिक बिनधास्तपणे डोहात उडी मारतात. त्यामुळे कित्येकांना आपल्या प्राणांना मुकावे लागले आहे. तरी सुद्धा नागरिक आपल्या जीवाची पर्वा न करता पोहण्याचा आनंद लुटताना नेहमीच दिसतात. तरी संबंधित प्रशासनाने या गंभीर बाबीकडे लक्ष केंद्रित करण्याची गरज निर्माण झाली असूनच नेमकेच 11 जुलैला घडलेल्या घटनेने तेल्हारातील आणखी एका तरुणाच्या मृत्यूने भर पडली आहे. तेल्हारा येथील अक्षय सिद्धार्थ भोजने सोबत तेल्हारा येथीलच 3 मित्र 11 जुलै रोजी सकाळी 10च्या दरम्यान वारी_हनुमान येथे दर्शनासाठी गेले असता वान तसेच आड नदीच्या रांजण्या डोहात पोहण्यासाठी अंदाजे 2:30 दरम्यान ते गेले असताना अक्षय भोजने वयवर्ष 23 याने उंच कडेवरून रांजण्या डोहात उडी घेतली असता बराच वेळ उलटूनही तो पाण्याबाहेर न आल्यामुळे नागरिकांनी त्याला डोहात नदीपात्रात शोधले असता अक्षय हा बुडून मृत पावल्याचं दिसून आलं. अक्षय यास मृत अवस्थेत बाहेर काढण्यात आले. सदरील घडलेली घटना ही बुलढाणा जिल्ह्यातील सोनाळा पोलीस स्टेशन हद्दीत असल्याने मृतक अक्षय याचा भाऊ अनमोल सिद्धार्थ भोजने वय वर्ष 33 यांनी पोलीस स्टेशन सोनाळा येथे फिर्याद दिली असता Sonala police head constable Shakir Patel यांनी मृतदेहाचा पंचनामा करून वरवंड बकाल येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी मृतदेह पाठवण्यात आला. सोनाळा पोलिसांनी या प्रकरणी आकस्मिक मृत्यूची नोंद केली. अक्षयच्या या मृत्यूच्या दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण तेल्हारा तालुक्यात सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. या डोहामध्ये आजपर्यंत हजारो व्यक्तींचा दुर्दैवी जीव गेला असून यावर प्रशासनाने कटाक्षाने लक्ष घालण्याची गरज आहे. सोबतच पालकांनी सुद्धा मुलांना समज देऊनच वारी येथे पाठवावे. DCN news करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.